प्रशांत कोरटकरला आज कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयासमोर हजर केलं जाणार. शिवभक्तांचा संताप लक्षात घेत पोलिसांच्या मोठ्या बंदोबस्तात न्यायालयात घेऊन जावं लागणार. छत्रपती शिवाजी महाराजांवर आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला तेलंगणातून पोलिसांनी केलंय अटक. तब्बल एक महिन्यानंतर अटक. विकृत इतिहास सांगणारा व्यक्ती अखेर सापडला, इंद्रजित सावंतांची प्रतिक्रिया. कोरटकरला समर्थन देणाऱ्यांची नावं महाराष्ट्रासमोर आली पाहिजे, सावंतांचं वक्तव्य. कोरटकरला नागपूरच्या कोणत्या नेत्याचं संरक्षण होतं का, याची चौकशी व्हायला पाहिजे, अनिल देशमुखांची मागणी. कुणाल कामरा प्रकरणी जी तोडफोड झाली तो विषय शांत करण्यासाठी कोरटकरला अटक, आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया. प्रशांत कोरटकरच्या अटकेला एक महिना का लागला, अमोल मिटकरींचा सवाल. कोरटकरच्या अटकेला उशीर हे नागपूर पोलिसांचं अपयश. कुणाल कामराशी मुंबई पोलिसांचा अखेर संपर्क, सूत्रांची माहिती. व्हिडिओत वक्तव्याबद्दल खेद नसल्याचं कामराचं स्पष्टीकरण. कुणाल कामरावर गुन्हा झाल्यानंतर खार पोलिसांनी कामराला बजावली नोटीस, चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. आपण माफी मागणार नसल्याचं कुणाल कामराचं स्पष्टीकरण. आपण घाबरत नसून कुठेही लपून बसलो नसल्याचं कामराचं वादानंतर अधिकृत स्टेटमेंट. कुणाल कामरानं माफी मागावी, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. संविधानानं प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार दिलाय, मात्र त्यानं ते योग्य पद्धतीनं मांडावं.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.